बघा, पुरुष हा स्त्रीच्या दुप्पट काम करतो तर स्त्री ही मुलाच्या दुप्पट काम करते. जर एक पुरुष, एक स्त्री व एक मुलगा हे काम 7 दिवसात पूर्ण करतात तर एक मुलगा तेच काम एकूण किती दिवसात पूर्ण करेल असा प्रश्न. प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो, इथं पुरुष, इथं स्त्री आणि इथं मुलगा. लक्ष द्या, इथं काय तर गुणोत्तर. कशाचं गुणोत्तर हो? तर कार्यक्षमतेचं. कार्यक्षमतेचं. लक्ष द्या, पुरुष हा स्त्रीच्या दुप्पट काम करतो आणि स्त्री ही मुलाच्या दुप्पट काम करते. प्रथमतः पुरुष, स्त्री, मुलगा यांच्या कार्यक्षमतेचं गुणोत्तर. पुरुष हा स्त्रीच्या दुप्पट काम करतो आणि स्त्री ही मुलाच्या दुप्पट काम करते. उदाहरणार्थ मुलगा जर यक्स एवढं काम करते, लक्षात द्या, जर उदाहरणार्थ मुलगा यक्स एवढं काम करते तर स्त्री मुलाच्या दुप्पट काम करते, यक्सची दुप्पट 2x. आता पुरुष स्त्रीच्या दुप्पट काम करतो, स्त्रीचं कार्यक्षमतेचं गुणोत्तर 2x आणि 2x ची दुप्पट 4x, 4x 2x x. अनुक्रमे पुरुष, स्त्री आणि मुलगा यांच्या कार्यक्षमतेचं हे गुणोत्तर. प्रश्न मनाशी असा की पुरुष एक, स्त्री एक, मुलगा एक, तिघे जण एका दिवसात किती काम करतात सर? तिघांचं एका दिवसाचं काम, लक्ष द्या लेकरांनो, थोडंसं लक्ष द्या. हे सगळे गणित असतात सोपे, परंतु जीवाला आरबळवणारे. तिघांचं एका दिवसाचं काम, तिघांचं एका दिवसाचं काम, तिघांचं एका दिवसाचं काम किती सर? त्यासाठी 4x अधिक 2x अधिक x यांची बेरीज, 4 2 6 आणि 1 7x. हे या प्रश्नाचं उत्तर. लक्ष द्या, इथपर्यंत कळाला असेल तर पुढं आता कामाचे एकूण भाग किती? दुसरा प्रश्न मनाशी, कामाचे एकूण भाग किती?
लक्ष द्या. आता कामाचे एकूण भाग किती? प्रश्न म्हणते एक पुरुष एक स्त्री एक मुलगा हे काम 7 दिवसात पूर्ण करतात. जे काही काम असेल हे 7 दिवसात पूर्ण करतात, त्या कामाचे एकूण भाग किती? बरं, 7 दिवसात एक पुरुष एक स्त्री एक मुलगा हे काम 7 दिवसात पूर्ण करतात, 7 इथं मांडा. आणि त्यांची प्रत्येक दिवसाची कार्य किती आहे? एक पुरुष एक स्त्री एक मुलगा एका दिवसात 7x एवढं काम करतो, म्हणून इथं गुणीला 7x घ्या, हा गुणाकार करा, साती साती 49 एक्स हे एकूण काम, जे काम एक पुरुष एक स्त्री एक मुलगा 7 दिवसात पूर्ण करतात. प्रश्न विचारला की एक मुलगा, एकटा मुलगा ते काम एकूण किती दिवसात पूर्ण करेल? एकूण काम 49 एक्स भागीला त्या मुलाची कार्यक्षमता प्रतिदिन बरं का एक्स, प्रत्येक दिवसाला मुलगा एक्स एवढं काम करतो भागीला एक्स लेकरांनो, एक्सला एक्स खलास होतात, उरतात 49 आणि हे उत्तर दिवसामध्ये. प्रश्न एक मुलगा तेच काम एकूण किती दिवसात पूर्ण करेल सर? त्याचं उत्तर 49, पर्याय क्रमांक ए मध्ये प्रश्नाचं उत्तर दर्शवलेलं आहे. ओके ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.